ज्यावेळेस एखादा वादक आमच्याकडे येतो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की पालक, मी कायम म्हणजे त्या वादकाच्या पालकाच्या कंटिन्यू म्हणजे सहवासातच असतो, त्यांच्या संपर्कात असतो. काय आहे, वादक हा जेव्हा पथकात येतो तेव्हा ती पूर्ण त्याचं पालकत्व हे प्रतिष्ठानच्या अध्यक्ष किंवा त्याच्या पदाधिकाऱ्यांकडे ते आलेलं असतं. म्हणजे तो वादक व्यवस्थित घरी गेला आहे, नाही गेला आहे, किंवा या पद्धती पथकामध्ये काही प्रकारची शिस्त आहे आमच्या, आणि आमचं पथक हे शिस्तप्रिय पथक आहे. त्यामुळं ती शिस्त त्या वादकाला ही लागलीच पाहिजे. काही काही वेळेला असं होतं की पालक म्हणतात की नाही, तू पथकात जा, तुला पथकात गेल्यामुळे शिस्त लागते. तर पहिलं म्हणजे आमचं पथक हे शिस्तप्रिय आहे. तो पालक काय करतो, तो सॉरी, जो वादक आमच्या इथं वादन करायला आलाय, तो वादन झाल्यानंतर घरी जातोय, नाही जातोय, किती वाजता जातोय. आणि एक विशेष म्हणजे एक सांगावंसं वाटतं मला की तो वादक घरी गेल्यानंतर त्याचा पालकांचा आमचा एक ग्रुप आहे, त्या पालकांच्या ग्रुपवरती मेसेज येतो की तुमचा जो वादक आहे तो व्यवस्थित घरी पोचलेला आहे. कधी कधी असं सुद्धा होतं की रात्री 11 वाजतात तर पालकांचे फोनसुद्धा आम्हाला येतात. त्यामुळं दुसऱ्या दिवशी त्या वादकाला आम्ही समजून सांगतो की बाबा, तू वादन झालं आणि तू घरी जा. घरी गेल्यानंतर तू तुझ्या पालकांचा मेसेज आल्यानंतर तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, तिथं आपण काही बोलू शकत नाही. त्यामुळं तो तिथं त्या ठिकाणी घरी गेल्यानंतर पालकांचा मेसेज येतो की बाबा, तो व्यवस्थित पोचला आहे. आणि मिरवणुकीच्या दिवशी माझे नंबर सर्व पालकांकडे असतात आणि त्यांना ऑलरेडी आम्ही पालकांची मिरवणुकीच्या आधी एक बैठक घेतो. त्या बैठकीमध्ये कुठली मिरवणूक किती वाजता, कुठून, कधी चालू होणार आहे हे सविस्तर आम्ही सगळं त्यांना सांगत असतो. मग त्या सांगितल्याप्रमाणे त्याचं वेळापत्रक आमच्याकडं आखलं जातं. ते वेळापत्रक आम्ही पालकांना दाखवतो. आणि दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला अशी सांगावं, जेव्हा आम्ही फॉर्म भरतो तेव्हा आई आणि वडील ह्या दोघांच्या स्वाक्षऱ्या त्या फॉर्मवरती घेतो. त्याशिवाय त्या वादकाला पथकामध्ये एंट्री करू दिली जात नाही. त्यामुळे पालकांचा पूर्णपणे पथकावरती विश्वास आहे. पालकांच्या सहवासामध्ये मी असतो आणि रुद्रतेज प्रतिष्ठान हे नाव जरी ऐकलं तरी लोक पालकांना माहिती आहे. आणि इतर जे तुम्ही समाजात बघता की हडपसरमध्ये पहिलं हे आमचं प्रतिष्ठान म्हणजे रुद्रतेज ढोलताशा पथक आहे. हे शिस्तप्रिय आहे, हे बऱ्याचशा पालकांनी अनुभवलेलं आहे, एवढं असं मला वाटतं.